बघा, आपण रस्त्याने जात असताना हे एक पिंपळाचं झाड दिसले, बरोबर? तर हे याची रचना बघा, अगदी खालून ते निघलं आणि त्याला असं वाढायचं असेल का? नाही, त्याला सरळच जायचं होतं, पण ते बाक, त्याच्यात बाक झाला, ते मोडता मोडता वाचलं, परत ते जशास तसं उभं आहे, बरोबर? आता अगदी रोडवर उभे आहोत आपण. हा, तर याचा एक जगण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे असं मला वाटतं, किंवा जगणं सुरू आहे. हे झाड सरळ वर गेलं असतं ना, पण त्याला काहीतरी व्यत्यय आला, त्यांना बाक त्यानुसार वाढलं, त्यांना वाढण्याचं थांबलं का? नाही. असं तर याचं आपण निरीक्षण केलं, यातून तुम्हाला काय शिकायला भेटलं बरं? निसर्गाकडून आपण काय शिकतोय? हां, ईश्वरी, काय शिकली तू याच्यातून?
हा झाड उगलाय, हा वाकडा पण उगलाय आणि त्याचे पान काही किडे पण खात आहे आणि तो इतक्या संकटामध्येही तो झुंजत आहे जगण्यासाठी. तर मला याच्यातून शिकायला भेटलं की आता काही कर्ज झाले, काही जर संकट आलं जीवनामध्ये तर काही शेतकरी आपलं स्वतःचा मृत्यू देतात, तर ते केलं नाही पाहिजे. व मला ह्या झाडाकडून शिकायला भेटलं की किती किती त्रास झाला आपल्या जीवनामध्ये, तर आपण वाढत गेलं पाहिजे, आपण जीवन जगलं पाहिजे.
ओके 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 बघा, या झाडाकडून आपण काय शिकलो यावर चर्चा करतो आहोत. हां, कल्याणी.
मला असं कळालं की या झाडामध्ये अडचणी आली, पण तो न थांबता, न कोणाचा त्रास न सहन करता तो वाढत गेला. तसं पण आपल्याला त्रास होतो, आपल्यामध्ये पण व्यत्यय येतात, पण आपण न घाबरता आपल्याला जो शिखर गाठायचा आहे ना तो गाठला पाहिजे.
गाठला पाहिजे. ओके, नक्कीच. काय म्हणतोय?
मी या झाडाकडून शिकलो की आपण कोणत्याही वेळी मजबूत राहिलं पाहिजे.
हां, कसल्याही परिस्थितीमध्ये आपण मजबूत राहिलं पाहिजे.
आपण जर एखाद्या वेळेस शेतात गेलो तर आपल्याला किती ऊन लागतं, तर या झाडाला किती ऊन लागत आहे तरी तो वाढतच आहे. तर आपण जर एखाद्या वेळेस शेतात गेलो तर आपण काम करत नाही, तर आपण झाडाखाली बसून जातो. तर या झाडाला तर त्याच्या बाजूला तर त्याच्यापेक्षा मोठे झाड सुद्धा नाही, तर तो किती तरी पण वाढतोय.
बरं, हां, दिव्या.
झाडाला जगण्यासाठी संकट होतं, पण त्याने त्या संकटातही मार्ग काढले. तसंच आपल्या जीवनात एखादं संकट असल्यावर आपण पण त्याच्यात न हारता मार्ग काढायला पाहिजे.
अगदी अगदी. बघा, म्हणजे हे जाता येता एखाद्या म्हशीनं, गाईनं किंवा कुणीतरी याला असा त्रास दिला आणि त्याचा बाक तयार झाला, सरळ वाढायचं ते वाकडं झालं, पण ते पुढं जगतोयच. हां, आणखी काय याच्यातून शिकता येईल बरं? निसर्गाकडून शिकलं पाहिजे आपण. हां,
आपण जेव्हा काम करायला सुरुवात करतो तेव्हा खूप सारे माणसं आपल्याला त्रास देतात, तरी पण आपण ते काम पूर्ण करायला पाहिजे.
पूर्ण करायला पाहिजे. अगदी अगदी. त्रास कितीही झाला तरी पूर्ण केलं पाहिजे. हां,
मी यामधून असं शिकले की झाडामध्ये किती जिद्द असते की त्या झाडाला सरळ व्हायचं होतं, पण ते झाड वाकडं गेलं तरी पण त्या झाडामधली जिद्द ही नाही.
अच्छा, जिद्द त्यानं सोडली नाही, जगण्याची जिद्द त्यानं सोडली नाही. हां, रुपालीला काय वाटतंय?
तो झाड वाकडा वाकडा चालला पण तो सरळ झाला, त्याची ते तुटत आला, पण आपला हात तसं तुटलं तर आपला हात जुडून जातो, तसं तो झाड जुडला.
अच्छा, वाकडा जरी झाला तरी तो पुढे जातोयच असं म्हणणं आहे रुपालीचं. हां, तुम्हाला काय वाटतंय?
आपण प्रत्येक प्रत्येक संकटाशी झुंज दिली पाहिजे.
प्रत्येक संकटाशी झुंज दिली पाहिजे. शीतल?
जरी तो वाकडा गेला तरी तो त्याला जगायची जिद्द आहे. आपण जर आपल्या दिशा जर वाकडी गेली तर आपण सरळ मार्गाने चाललं पाहिजे.
बरं, हां.
झाड जेव्हा मोठं झालं तेव्हा झाडाची सावली आपल्यालाच मिळणार आहे.
बरं, हां.
जरी हा झाड वाकडं झाला तरी पण ते म्हणजे त्याची दिशा अजून ते वाढत आहे. तसेच सगळ्या संकटात हर एक उत्तर असतं.
अगदी अगदी. बघा, हा जरी इथं बाक झाला असेल या झाडामध्ये तरी तो पुढं जाऊन बघा वरच्या दिशेला आहे, बघा वरच्या दिशेनं सुरू झालं त्याचं, बरोबर आहे की नाही? जरी त्याच्यात व्यत्यय आला तरी त्यांना पुढं जाणं थांबलं नाही. हां,
हे झाड आपल्या मोठं झाल्यानंतर हे झाड वाकडं झालं आहे आणि त्याला वाटतं की आपल्याला सावली द्यावी म्हणून तो अजून वाढत आहे असं मला वाटतं.
हे झाड मोठं झाल्यानंतर सावली देणार. बघा, आपण ह्या रस्त्याला उभे आहोत, जाता येता तुम्हाला सुद्धा याची सावली मिळणार आहे. हजारो लोक रोज जाता येत असतील इथून, बरोबर? पण या झाडाकडे पाहिलं का? आज ज्या पद्धतीनं आपण जाता जाता आज आपण 26 जानेवारीच्या ह्या भ्रमंतीमध्ये आहोत आणि आपल्याला एक पटकन लक्षात आलं की अरे असंही एक झाड वाढत आहे, यातून आपण काय शिकलं पाहिजे असं मला वाटलं आणि ही चर्चा आपण करत आहोत. बघा, अनेक लोक गेले की नाही इथून, मग त्यांनी लक्ष केलं का नाही? फक्त आपण आपली चौकस दृष्टी असली पाहिजे. कल्याणी, हां.
मला असं वाटतं की आपण जरी त्या झाडाला किती जरी त्रास दिला, आपण जर त्याला पाणी पण नाही टाकलं तरी एखाद्या माणसाने जर त्याला पाणी टाकलं तर तो उगवतो आणि तो असं म्हणत नाही की याने मला पाणी नाही टाकलं, ह्याने मला त्रास दिले म्हणून मी याला सावली देणार नाही किंवा ऑक्सिजन देणार नाही. तसं आपण पण त्याच्याकडून असं शिकलं पाहिजे की कोणी जर आपल्याला मदत केली नसेल तरी चालते, पण आपण त्यांना त्यांच्या अडचणीमध्ये मदत केली पाहिजे.
हां, गजरी, तुला काय वाटतंय? आठवलं होतं ना तुम्ही हात वर केलता. बर, नंतर आठवल्यास सांगा. बघा, हां, आता दोन, हां.
या झाडाच्या जागी जर आपण असतो तर या झाडाला किती ऊन लागत आहे तरी तो वाढत आहे. याच्या जागी जर आपण असतो तर आपण इतकं प्रयत्न केला नसता.
केला नसता.
या झाडाचे पान बघा किती छान आकाराने आले आहे, ते कसे होत असेल?
त्या झाडाला पाणी नाही तरी पण तो झाड वाढत आहे.
अगदी आपण घरच्या झाडांना पाणी देतो, पण इथं कुठल्याही प्रकारचं कसलंही पाणी नाही आहे, काही नाही. मग त्याचा शोध घेत असतील. बघा, याची मुळं पाण्याचा शोध घेतात आणि अशाही परिस्थितीत ते जगत आहे. हा अंतरा.
या झाडाचे पान बी सुंदर आहे.
हा, या झाडाचे पान पण सुंदर आहेत, खरी गोष्ट आहे, हे की नाही? ही पिंपळाचं झाड आहे, की नाही? पिंपळाचं झाड आहे. आता ईश्वरी काय म्हणते?
या झाडाला पाहून मला वाटतं की यामध्ये जगण्याची खूप इच्छा आहे, याला मोठं व्हायचं आहे. म्हणजे आपण पण आपलं जीवन जर चांगल्या चांगल्या पद्धतीने जगलं तर आपण पण मोठं शिखर गाठू शकतो. तसंच याला उंच होऊन मोठं शिखर गाठायचं आहे.
अगदी अगदी. हां, प्रयास.
मी या झाडाकडून शिकलो की ह्या झाडाचं जसं स्वप्न होतं की मी मोठं जायला पाहिजे, तसं तो त्याचं स्वप्न पुरं करत जायला, तसं आपण आपलं स्वतः सुद्धा स्वप्न पुरं केलं पाहिजे.
अगदी अगदी. कल्याणी, काय म्हणायचं होतं तुम्हाला?
हिंदीमधून सांगते माझं एक वाक्य.
बरं, हां, हिंदीमधून.
अगर आप किसी चीज़ को पूरी शिद्दत से चाहते हैं तो पूरी कायनात आपके कदम छू लेती है. तसंच या झाडाची ती इच्छा होती की त्याला जगायचे, म्हणून पूर्ण हा जो परिसर आहे किंवा म्हणजे हा निसर्ग आहे तो त्याचा मदत करत आहे.
अगदी अगदी. किती छान सांगितलं कल्याणीनं. बघा, म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही ठरवली तर तुमचं जग सगळं तुमच्या मदतीला धावून येतं. तसं या झाडानं जगण्याची इच्छा ठेवली. चला, या झाडाबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया आणि या झाडाला शुभेच्छा देऊया की हे अतिशय चांगल्या. का शुभेच्छा द्यायची आणि कृतज्ञता का म्हटलं आम्ही शब्द, की या झाडानं आपल्याला ज्ञान दिलं. बघा, आपण इथं थांबलो, त्याच्याविषयी चर्चा केली आणि त्यातून आपण त्या झाडाकडून काहीतरी शिकलो, म्हणून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केलूया. चला, छान. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्तची ही आपल्या भ्रमंतीमधली ही चर्चा. बघा मित्रांनो, हेच आपण शिकलं पाहिजे निसर्गाकडून, माणसांकडून, मातीकडून. हीच खरी निसर्गातले गुरु आहेत आपले. आणि ही प्रेरणा एकदा तुम्हाला कळाली, जसं दिव्यानं खूप छान पद्धतीनं माहिती सांगितली, ईश्वरीनं बोलली, प्रतीक बोलला, प्रयास बोलला, ही तुम्हाला आत्ता याच वयात मिळालेलं हे खूप मोठं अमृत आहे. हे विचार कायम जर तुमच्या डोक्यात राहिले तर तुम्ही उद्याची फार मोठी माणसं होणार आहात. आणि मला विश्वास आहे की तुम्ही उद्याची फार मोठी माणसं आहात. आणि मलाही आनंद वाटते की मी मोठ्या माणसांमध्ये राहतोय. वाजवा टाळी.